जय हिंद मित्रांनो, Swapnvardiche या आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचा खरंच अभ्यास झालेला असेल तर 20व्या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की करा. चला तर पहिला प्रश्न, G20 शिखर परिषद 2025 कोठे झाली? उत्तर दक्षिण आफ्रिका. इस्रोने 2025मध्ये कोणते नवीन उपग्रह मिशन सुरू केले? उत्तर ज्ञानगंगा, मानवरहित चाचणी मिशन आहे मित्रांनो. प्रश्न तिसरा, भारताचा नवीन डिजिटल इंडिया 2.0 कार्यक्रम कधी जाहीर झाला? उत्तर 2025मध्ये. प्रश्न चौथा, 2025चा जागतिक पर्यावरण दिनाची थीम काय होती किंवा काय आहे? उत्तर बेटा प्लास्टिक पॉप्युलेशन. अशाच प्रकारचे प्रश्न येण्याचे खूप चान्सेस असतात मित्रांनो, त्यामुळे या प्रश्नाकडे तुम्ही अशा प्रश्नाकडे लक्ष द्या. प्रश्न पाचवा, भारतात नुकताच सुरू झालेला नवीन UPI feature काय आहे? UPI tap to pay. प्रश्न सहावा, 2025मध्ये पहिली विकसित भारत समिट कुठे झाली? उत्तर नवी दिल्ली. प्रश्न सातवा, भारताचे नवीन लष्कर प्रमुख आर्मी चीफ म्हणून कोणाची नियुक्ती झाली? उत्तर लेफ्टनंट जनरल उपेंद्र. प्रश्न आठवा, 2025मध्ये पद्म पुरस्कार जाहीर करणारे राष्ट्रपती कोण? उत्तर द्रौपदी मुर्मू. मित्रांनो, हा प्रश्न येण्याचे खूप चान्सेस आहेत. प्रश्न नववा, 2025मध्ये भारताने महिलांचा एशिया वुमन्स वर्ल्ड कप कधी जिंकला? 2 नोव्हेंबर 2025. प्रश्न दहावा, नोव्हेंबर 2025मध्ये भारतात कोणते मोठे त्रिसैनिक युद्धरीती त्रिसर्विस व्यायाम पार पडला? उत्तर एक्साइज त्रिशूल. प्लीज मित्रांनो, एक लाईक आणि सबस्क्राईब करा आपल्या Swapnvardiche या चॅनलला, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न मिळून जातील. प्रश्न 11वा, 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2026 कोठे होणार आहे? सातारा शाहू स्टेडियम. प्रश्न 12वा, 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2026चे अध्यक्ष कोण आहेत? उत्तर विश्वास पाटील. प्रश्न 13वा, 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2026चे स्वागताध्यक्ष कोण आहेत? उत्तर शिवरेंद्रसिंह भोसले.
मित्रांनो, आपल्या चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मला तुम्हाला असे नवीन प्रश्न देण्यासाठी चांगलं वाटेल. प्रश्न 14वा, 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2026चे उद्घाटक कोण आहेत? उत्तर डॉक्टर मृदुला गर्ग. प्रश्न 15वा, 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2026 हे साताऱ्यातील कितवे संमेलन आहे? चौथे. प्रश्न 16वा, साताऱ्यात किती वर्षानंतर मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले आहे? उत्तर 32 वर्षानंतर. प्रश्न 17वा, 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2026 यांचे बोधचिन्ह निर्माते कोण आहेत? उत्तर शिंद फडणवीस हे आहेत. प्रश्न 18वा, 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2026 यांचे मावळते अध्यक्ष कोण आहेत? तारा भवाळकर. प्रश्न 19वा, 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2026 याचा कालावधी किती आहे? 1 जानेवारी ते 4 जानेवारी 2026. मित्रांनो, प्रश्न 20वा आहे, ह्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न, महाराष्ट्राचे नवे महाधिवक्ता कोण आहेत? पर्याय क्रमांक 1 गुलशन राणा, 2 उज्ज्वल निकम, 3 मिलिंद साठे, 4 ॲडव्होकेट सरोदे. मित्रांनो, यापैकी एक योग्य पर्याय आहे, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. जर तुम्ही याचं उत्तर नाही दिलं तर तुमचा अभ्यास झालेला नाही असं समजण्यात येईल आणि तुम्ही तुमचे मार्क परीक्षामध्ये गमावल्याशिवाय राहणार नाहीत. जय हिंद मित्रांनो, तरी आपल्या Swapnvardiche चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.